नमस्कार मंडळी, आता इली जवळ दिवाळी, तर आपण इलाव आता करंजे बनवतात त्या फॅक्टरीत. आता बघूया कसे करंजे बनवतात, कसे लाटतात, कसे तळतात, ह्या सगळा बघूया. आणि ह्यो हा आमचो अन्वेष, हा पाचवीत, पण करंजे बनवूक शिकलो एकदाचो. ही कामां तेका बरी जमतात. करंजी पण काळी दिसता, बाकीच्यांचे पांढरे आहेत पण त्याची काळी दिसता. आमचो तू भटजी हस, भटजी कळाला मग कोण?
भटजी ना.
भावे भटजी.
मंत्री, मंत्री.
हा.
मुख्याध्यापक घरातलो. टक्क टक्क के.
ह्यो आमचो आमच्या घरातलो कार्टून, पाचवीत हा.
पाचवीत आठवी.
पण अजून लहानच हा.
सरळ बस.
करंजे बनवता त्याचे वेगळे होते का बाहेर काढला पाहुण्याक.
नलावडे मी.
नलावडे मेला, शाळेत नाव हा तुझा नलावडे.
तो आता सध्या पुजारी होतो.
उगाच नलावडे नलावडे करीत राहू.
उद्या सकाळी पूजा करायची.
उद्या नको रे बाबा.
मग?
पहिल्या दिवशी करायची ना.
यंदा नवरात्रेत पण ह्याच भटजीन पूजा केल्या. आता दिवाळीत पण आमका अडचण इली, ह्याच भटजीच्या हात पाय पडायचे.
बाबू जलमलो. चपाती घ्या, चपाती, गरमागरम चपाती.
करंज्या द्या.
याची सासू चालताना इडली हो, पुरणपोळी हो, चालताना.
इडली करायची. पुरणपोळी.
चलताना.
पाठी हात घ्यायची.
आमच्या
चलताना म्हणजे गॅस कमरेक बांधून जाय आणि थंय करी चलताना.
आणि
अरे चलताना चलत चलत करी करंजे. हा, काय रे, तेल उडाला. आणि काय झालं रे? आणि तेल उडाला.
बघूया.
आमच्या अन्याच्या, पाचवीतल्या अन्याच्या तेल उडाला. हे अन्या, हे काय आहे बघ, हे बघ. काय काय उडाला, काय उडाला? तर मंडळी, हे बघा, आता करंजे बनवून झालेले आहेत कुरकुरीत मस्तपैकी. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.